राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार रुपयावर स्थिर आहेत. तर जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये जालना बाजार समितीने बाजारभाव दिलेला आहे. तसेच लातूर बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे रुपये असा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले दोनशे नव्वद क्विंटल जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे अवकालेले शंभर क्विंटल जास्ती दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे जास्तीत दर पाच हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम येथे जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. बघा पुढे लोहा नांदेड येथे जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाहू शकता पुढे आहे नागपूर बाजार समिती जास्तीत दर पाच हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे हिंगोली बाजार समिती जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेकर बुलढाणा येथे जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे लातूर बाजार समिती जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढे आहे जालना बाजार समिती जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे जास्तीत दर पाच हजार तीनशे तीस रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे हिंगणघाट बाजार समिती जास्तीत दर पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे मलकापूर बाजार समिती जास्तीत दर पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे देऊळगाव.